जेवण झाल्यावर लगेच पाणी पिऊ नका, कारण जेव्हा आपण जेवल्या जेवल्या पाणी पितो तेव्हा आपला जठर अग्नी मंदावतो. जड अन्नपदार्थ जे आहेत ते पाण्यामुळे फ्लोट होतात. मग काय होतं की तुमचं पचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही, म्हणून जेवल्या जेवल्या लगेच पाणी पिऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी जी दोन आसनं दाखवते ती रोज जेवल्यानंतर करायची. पहिलं आसन आहे वज्रासन. हे आसन करताना काय करायचं, प्रथम असं गुडघ्यावरती उभं राहून हळूहळू हळूहळू बसायचं. पाठीचा कणा सरळ ठेवायचा, छाती ताठ, मान सरळ. या आसनामुळे तुमची पचनक्रिया सुधारेल, कारण या आसनात काय होतं, तुमचे जे काफ मसल्स आहेत त्यामध्ये पचनक्रियेचे प्रेशर पॉईंट्स आहेत ते दाबले जातात आणि त्याचाच उपयोग पचनक्रियेला होत असतो. म्हणून हे आसन जे आहे ना ते डायजेशन उत्तम करण्यासाठी अतिशय उपयोगी ठरतं. गॅसेस, constipation चे त्रास असतील तर ते दूर होतील आणि जेवल्यानंतर तुम्ही साधारण दहा पंधरा मिनटं या आसनात बसलात तरीसुद्धा तुम्हाला खूप फायदा जाणवेल. शतपावली केल्यानंतर जेवढे फायदे होतात त्याहून अधिक फायदे तुम्हाला या आसनामध्ये जास्तीत जास्त वेळ बसल्यानंतर होतील. हे वज्रासन. आणि दुसरं आसन मी दाखवते ते म्हणजे भद्रासन. हे आसन करताना दोन्ही पाय असे सरळ सोडायचे आणि असे जवळ घ्यायचे, गुडघ्यातून वाकवून जास्तीत जास्त जवळ घ्यायचे. आणि एखादा स्लोप असेल तुमच्या सोफ्याचा किंवा जर तुमच्या घरी उशा असेल तर त्या उशा अशा ठेवून तुम्ही त्यावरती अशी पाठ टेकवून ठेवा आणि या आसनात थांबा. रिलॅक्स. तर ही जी दोन योगासनं आहेत ती दररोज करा आणि तुमची पचनक्रिया सुधारा.